मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
नमस्कार, आपण आता आहोत Kudal शहरामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला अगदी कोकणातच सुरुवात झाली आहे आणि त्याचं चित्र आपण या ठिकाणी पाहू शकतो, त्याचे परिणाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण आता कुडाळमध्ये आहोत. Kudal येथील क्षितिज रेसिडेन्सी म्हणून ही जी सदनिका आहे, जी बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी आपण उभे आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो रस्त्यावर पूर्णतः पाणी साचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. नद्या ज्या आहेत, भंगसाळ नदी जी आहे ती अक्षरशः तुडुंब भरून वाहते आणि त्यामुळे हे पाणी जे आहे नदीचं ते या ठिकाणी रस्त्यावर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. अगदी हीच परिस्थिती Kudal रेल्वे स्थानकावरील जो रस्ता आहे, रेल्वे स्थानकाकडे आणि बावबांबुळीला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी देखील अगदी अशीच परिस्थिती आहे. तिथे देखील अशीच परिस्थिती आहे. त्या रस्त्यावर देखील असंच नदीचं पाणी जे आहे ते रस्त्यावर आल्याचं चित्र पाहायला मिळते. त्यामुळे वाहतूक जी आहे या भागातून ती या ठिकाणी बंद आहे. खरं तर याच ठिकाणी Kudal रेल्वे स्टेशन आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो अनेक वाहनं जी आहेत या ठिकाणी थांबलेली आहेत. खरं तर Kudal बस स्टँड असेल किंवा कुडाळचं मुख्य मार्केट, मुख्य बाजार जो आहे तो देखील याच ठिकाणी, याच रस्त्याने त्या बाजाराच्या दिशेने किंवा रेल रेल्वे स्थानक असेल किंवा बस स्टँड असेल त्या दिशेने जाता येतं. परंतु या ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक जी आहे ती बंद झालेली आहे. काही ठिकाणी घरांमध्ये देखील पाणी साचलंय आणि त्या ठिकाणचं जनजीवन देखील या पुरामुळे विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला कुडाळमध्ये पाहायला.